Universal Karate Martial Arts Academy India यांच्यातर्फे नुकतीच सिडको भूमिपुत्र भवन, उलवे येथे झालेल्या ऑल इंडिया कराटे चॅम्पियनशिप 2025 स्पर्धेत रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूल, उलवे येथील विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय कामगिरी करून शाळेचे आणि पनवेल परिसराचे नाव उज्ज्वल केले. या स्पर्धेत शाळेचे विद्यार्थी मोहम्मद इरफाज शेख आणि प्रिनल भालेराव यांनी उत्कृष्ट कौशल्य, चिकाटी आणि क्रीडाभाव दाखवत त्यांच्या गटात कांस्य पदक, ब्रॉन्झ मेडल पटकावले. या यशस्वी विद्यार्थ्यांचे जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे चेअरमॅन, माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर आणि संस्थेचे व्हाईस चेअरमॅन YT Deshmukh यांनी मनापासून अभिनंदन केले. त्यांनी विद्यार्थ्यांचे शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्रातील दुहेरी प्रगतीबद्दल कौतुक व्यक्त करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. शाळेचे मुख्याध्यापक किरण कुमार सुथार यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करत त्यांच्या यशाचा गौरव केला. या स्पर्धेमुळे विद्यार्थ्यांमध्ये क्रीडा संस्कृती आणि शिस्तीचा प्रसार होऊन त्यांना राष्ट्रीय स्तरावर आपली क्षमता सिद्ध करण्याची प्रेरणा मिळाली आहे. Universal Karate Martial Arts Academy India यांच्या आयोजनातील या स्पर्धेत सर्व स्तरातील खेळाडूंनी उत्कृष्ट कामगिरी केली असून या यशामुळे शाळा आणि संस्थेचा क्रीडा क्षेत्रातील लौकिक अधिक वृद्धिंगत झाला आहे.